कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. मुसळधार पावसामुळे रविवारी खेड तालुक्यातील संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालंय. खेडच्या जगबुडी आणि नारंगी नदीला पूर आल्यानं खेड शहरामध्ये पाणी शिरलंय. शेकडो हेक्टर भातशेती पाण्याखाली गेली आहे. अशामध्येच खेड तालुक्यातील शेल्डी धरणाच्या प्रवाहातून एका बत्तीस वर्षीय तरुण वाहून गेल्याची घटना घडली आहे. धक्कादायक म्हणजे तिघांच्या डोळ्यांदेखत हा तरुण वाहत चाललेला होता, मात्र पाण्याच्या प्रवाहासमोर त्याचं काही चाललं नाहीये. ही घटना मोबाईल कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. खेड तालुक्यातील शेल्डी धरणाच्या प्रवाहातून एक बत्तीस वर्षीय तरुण रविवारी दुपारी वाहून गेलेला असून त्याची शोध मोहीम सुरू आहे. मुसळधार पावसामुळे खेड तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. बाजारपेठेमध्ये पाणी शिरलं असून जगबुडी नदी आणि नारंगी नदीला देखील पूर आलेला आहे. अशा पार्श्वभूमीवरती सर्व महत्त्वाच्या धरणातून मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा विसर्ग सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर खेड तालुक्यातील शेल्डी धरणातून Jayesh रामचंद्र आमरे हा बत्तीस वर्षाचा युवक पाण्याचा अंदाज न आल्यानं प्रवाहातून वाहून गेल्याची घटना घडली आहे. त्याची शोध मोहीम रविवारी दुपारपासून सुरू आहे. कोकण कट्टा न्यूज, Khed, Ratnagiri.